पहिल्या वेळेस मी कुठंतरी हॉटेलला आली आहे, ते पण एकटी, मिस्टरांना न घेता. आणि माही, दुर्वा, आम्ही आणि माझ्या दोन मैत्रिणीसोबत आम्ही आलो होतो. बघू शकता तुम्ही हे काय आहे, काय यांचे नाव काय आहे? पिझ्झा माहीत आहे बाबा, बाकीचं काही माहीत नव्हतं मला. आणि मस्त एन्जॉय केला. राईस, परत आईस्क्रीम. तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका लॉंग व्हिडिओमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आले होते मैत्रिणींसोबत चिल करायला. हां, तेच चिल. <laughs> झालं असं की माझ्या एक मैत्रिणीच्या बड्डेची पार्टी तर राहिलीच होती. त्या दिवशी बड्डे आम्ही केला, पण नंतर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी केलं, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बड्डे केला. इथं पिझ्झा होमला आलो होतो आम्ही. आणि या पिझ्झा होममध्ये ना मला असं वाटत होतं छोट्याशा चीनमध्ये आल्यासारखं, <laughs> कारण की इथं आपल्या भारतातल्यासारखं जेवण तर मला काहीच वाटत नव्हतं. संध्याकाळची वेळ होती ना, आपण जेवणाचं म्हणून जातो बरं का, पण इथं नुसती असलं हे होतं, नूडल्स फुडल्स काय काय मंचुरी. दिसायला ना हे सगळं खूप छान दिसतं असं, पण जेव्हा खातो ना आणि आपल्याला हे खायची सवय नसते, म्हणजे जे खात नाही आपण तिथं जाऊ नये असं होतंय मला. थोडं थोडंसं म्हटलं सगळं घेऊया ह्यातून, थोडं थोडंसं सगळं एक एक म्हणा सगळं घेतलं मी. आणि म्हटलं आता टेस्ट करू आणि जे काही आपल्याला चांगले वाटेल तेच खाऊया. ह्यात सगळ्यात छान होता फक्त भात, टेस्टला हा मस्त होता बरं का. बाकी दुसरं मंचुरी पण ठीक होती, थोडंसं फ्रेंच फ्राईज पण लेकरं खातातच, पण बाकीचं तर विचारूच नका, खरंच छान नव्हतं. चीनचे लोकच कसे जगतात काय माहीत. आता भारतालाही चीन बनवून सोडणार आहे, कारण की लई लोक इकडे पिझ्झा बर्गर असलंच खातात आता. आणि माझ्या दुर्वाला ज्यूस म्हणलं की बापरे, ती एवढं जास्त ज्यूस पिऊन घेते ना, मला वाटतं तो पूर्ण ग्लास तिनं त्या दिवशी संपवला होता तिथं. आणि तिच्या माऊला सांगत होती की माऊ आपण असं चेअर्स करून पिऊया. तर माऊ पण लाड करते तिचे ना. अगोदर ह्या ताई आमच्या इकडेच राहिल्या, आता त्यांनी रूम चेंज केली, पण दुर्वा काही तिला विसरली नाही, कारण की खूप दिवस रात्र तिकडे खेळायची ना म्हणून. नंतर ते खाल्ल्यानंतर ते देतात गरम गरम पिझ्झा, ते असतात 5-6 प्रकारचे, तर सगळ्यांना एक एक पीस देतात ते. सगळ्यांमध्ये पिझ्झा असं एक संपवला की एक. तर बघू शकता मी थोडासाच खाल्ला त्यातून आणि माझे दोन्ही मी त्या ताईला दिले. म्हटलं तुम्हाला आवडतं तुम्हीच खा, मी खाऊच शकत नाही. माहीचं तोंड बघा. <laughs> म्हणजे नाव ठेवत नाही असं बरं का, पण ते आम्ही खातच नाही ना, तर ते आम्हाला त्याची टेस्टच आवडत नाही, नकोच वाटते म्हणून, बाकी काही नाही. वेगळीच टेस्ट लागत होती. ज्याला आवडतं ते खूप खातात. आता तिथं सगळे येणारे खूप जास्त खात होते. आता त्या आमच्या माझ्या बाजूच्याच ताई, त्यांनी खूप सारे खाल्ले, माझे दोन खाल्ले, माहीचे सुद्धा खाल्ले.
आणि त्या दुसऱ्या ताई, त्यांना बड्डे होता त्यांचा, त्यांनाही नाही आवडत. दुर्वा बघा कशी करत आहे, तिला चुरचूर होत असेल ना जिभेला म्हणून. नंतर पिझ्झा मी खाल्ला नाही म्हणून थोडंसं फ्रेंच फ्राईज थोडंसं. आता तुम्ही म्हणताल काय केलं हे, पण लेकरांनी तसं टाकून आणलं एक त्याच्यातच. तर जे टेस्टी होतं तेच खाल्लं थोडंसं. आणि बघू शकता ताईनो, पावभाजीत मी सांगते तुम्हाला, फक्त ह्या पावावर बी काय टाकलं होतं काय माहीत. आणि भाजीत तर फक्त हे होतं, काय म्हणते ते, गरम मसाला. खूप म्हणजे पावभाजीसुद्धा खायसारखी नव्हती. मग आम्ही राईसच खाल्ला, मी तर राईसच खाल्ला पूर्ण. आणि नंतर म्हटलं पाणीपुरी तरी टेस्टी असेल, मग टेस्ट करावं. ते पण थोडंसं काय वेगळाच टाकलं होतं खरंच ना. ते रंकाळ्याला जाऊन खाल्लेलं बरं, जास्त पैसेही लागत नाही तिथं. इथं नाही बरं परवडलं ते. आणि नंतर सगळ्यांना आईस्क्रीम आणि खूप छान सर्विस आहे बरं का. आम्ही खात नाही म्हणून, नाही तर मग जे खातात त्यांच्यासाठी खूप चांगले, म्हणजे गरम गरम सगळं जागेवर आणून देतात, लक्ष देतात. परत आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स काय पाहिजे ते सगळं आहे. 200 रुपयेमध्ये पूर्ण अनलिमिटेड, कितीही खाऊ शकता. तिथं जेवढं आहे तेवढं तुम्ही सगळं खाऊ शकता असं आहे. नंतर जेवण वगैरे आमचं झालं सगळं आणि आता होता केक कट करायचा टाईम. एकटं एकटं असतं, फक्त मैत्रिणीसोबत येऊन खरंच खूप छान वाटतं आणि कधीतरी असं बाहेर जायला पाहिजे. आम्ही लहान असताना ना हे गाणं खूप ट्रेंडिंगमध्ये होतं आणि बघा अजून पण आहे. लहान असताना ह्या गाणं खूप लावायचे आमच्या गावाकडे आणि अजूनही आहे. खरंच खूप छान वाटतं असं गाणे वगैरे, आणि स्पेशली आम्हाला तर आवडतात पण खूप.
हे फर्स्ट आणि लास्ट होते. तर चला, बाय बाय.